नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सगळ्यांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज पौष महिन्यातील रविवार आहे. त्यामुळे आपण प्रत्येक रविवारी जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी आईची सेवा करतो, तसंच पौष महिन्यामध्ये आपल्याला नारायण देवांची सुद्धा पूजा मांडणी, उपवास हे करायचे असते. प्रत्येक महिन्याला विशिष्ट असे महत्त्व असते, विशिष्ट अशा सेवा आपण प्रत्येक महिन्यामध्ये करत असतो. बाराही महिने आपण कोणत्या ना कोणत्या देवांची उपासना, सेवा, पूजा वगैरे करत असतो. तर आता सध्या पौष महिना सुरू झालेला आहे आणि पौष महिन्यातील हा दुसरा रविवार आहे. तर जशी मार्गशीर्ष महिन्याची आपण पूजा मांडणी करतो, उपवास वगैरे करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला पौष महिन्याचे जे रविवार असतात तर चारही रविवार किंवा पौष महिन्यातील जेवढे रविवार पडत असतील त्या सगळ्या रविवारी आपल्याला अशा प्रकारे पूजा वगैरे करायची असते. तर ती पूजा कशी आहे ही बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी सांगते. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी सुंदर असं उंबरठा पूजन मी सकाळी सकाळीच करून घेतलेलं होतं, कारण दिवस निघायच्या आत ही पूजा जी आहे ती आमच्या गावाकडे केली जायची. त्यामुळे मग मी सकाळी 6 वाजता लवकर पूजा वगैरे जी आहे तर ती करून घेतली होती. त्यामुळे सकाळी सकाळी बाहेर खूप थंडी होती म्हणून मी उंबरठ्याचा व्हिडिओ काही काढलेला नाही, पण छान असं सुंदर माझं सकाळचं उंबरठा पूजन जे आहे ते झालेलं होतं. आता आज रविवार होता आणि पौष महिन्यातील रविवार होता, त्यामुळे मी छान असं सुंदर हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं. त्यानंतर रोजच्यासारखी देवपूजा करायला घेतली. तर आज नेहमीप्रमाणे जसे मी नवीन वस्त्र, नवीन आसन स्वामींसाठी शिवलेले आहे तर ते मी देवघरात वापरत असते. पण रोजच्या सवयीप्रमाणे बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला विसरायला होते. तर माझंसुद्धा आज असंच काही झालं, कारण मी रोज देवांचे जे नवीन वेल्वेटमध्ये वस्त्र किंवा आसन, त्यासोबतच जे जे स्वामींसाठी टोपी वगैरे किंवा वस्त्र शिवलेले होते तर ते सगळे मी वेगळ्या कॅरीबॅगमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ठेवत असते. पण आज नेमकं पूजा करायच्या वेळेस मी आधी जे वस्त्र किंवा जे आसन देवघरामध्ये टाकायचे तर तेच माझ्या हाताला लागले आणि नेमके तेच मी देवघरामध्ये टाकले. आणि जवळपास अर्धी पूजा झाल्यानंतर मला लक्षात आलं की आपण आधीचेच वस्त्र घेतलेले आहे. तर आधीचे सुद्धा वस्त्र माझे खूप छान आहे, त्यामुळे मग मी ते काही नदीमध्ये किंवा इतर ठिकाणी निर्माल्यामध्ये टाकले नाही. ते तसेच मी देवघराच्या खाली जो कपाट आहे छोटं त्याच्यामध्ये ठेवत असते. तर आज ते मी वापरले, त्यामुळे मला जरा काहीतरी सुटल्यासारखं वाटलं. पण असो, आता पूजा वगैरे झालेली होती, त्यामुळे मग मी तशीच पूजा जी आहे तर ती करून घेतली. नंतर परत वस्त्र वगैरे काही बदलवले नाही. तर छान अशी आजची पूजा झालेली होती. आणि त्यानंतर मग पौष महिन्यातील रविवार आहे, तर रविवारी आपण सूर्यनारायणाची पूजा करायची असते, पूजेची मांडणी करायची असते आणि कहाणी देखील वाचायची असते. तर सकाळी सकाळी सगळं घर वगैरे मी स्वच्छ झाडून घेतलं होतं, पुसून घेतलं. त्यानंतर उंबरठा पूजन झालं होतं, छान अशी देवपूजा झाली आणि मग मी ही पूजा मांडणी करायला घेतली. आता या पूजा मांडणीला आपल्याला फार वेळ नाही लागत, अगदी 5 ते 10 मिनिटात ही पूजा मांडणी होते. कारण यासाठी आपल्याला कुठल्याही देवांच्या विग्रहाची स्थापना करायची गरज पडत नाही किंवा कुठलीही वेगळी अशी पूजा मांडणी करायची गरज पडत नाही. तुम्ही ही पूजा अगदी देवघराच्या समोर किंवा देवघराच्या समोर जागा नसेल तर बाजूला देखील तुम्ही ही पूजा मांडणी मांडू शकता. तर अगदी साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. सुरुवातीला काय करायचं, आपण एखाद्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. मी छोटीशी एक निरांजन लावून घेतलेली आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एखादं छोटं पितळेचं तांबण घ्या किंवा तांब्याचंसुद्धा तुम्ही तांबण घेतलं तरी देखील चालेल, किंवा दोन्हीही नसेल तर स्टीलची जरी प्लेट असेल तरी देखील चालेल. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. तर मी इथे एक पितळेची प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढायची असते. त्यासोबतच 6 रेघांचं मंडळ आपल्याला करायचं असतं. त्याला आपल्याला 6 सुतांचा तांतू करायचा असतो. त्यासोबतच याला 6 गाठीसुद्धा द्यायच्या असतात. त्यानंतर आपल्याकडे जे काही फुलं फळं वगैरे असतील तर ते आपल्याला दाखवायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे आणि विशेष म्हणजे नैवेद्यामध्ये आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर माझी इथे छोटीशी अशी पूजा मांडणी करून झालेली होती. त्यानंतर मग मी धूप दीप वगैरे दाखवून घेतला आणि गूळ खोबऱ्याचासुद्धा नैवेद्य दाखवला होता. आणि सूर्यनारायणाला आणि आदित्य रानूबाईला एक एक छोटंसं फूल माझ्याकडे होतं तर ते मी अर्पण केलं. त्यानंतर कहाणी वाचली. कहाणी आपल्या जे कहाणी संग्रहाचं छोटासा ग्रंथ असतो त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर कहाणी वाचली. त्यानंतर छान आणि सुंदर अशी माझी सकाळी सकाळी पूजा झालेली होती. दुपारी किंवा मग संध्याकाळी आपण कुठली पूजा वगैरे करत असू तर त्यापेक्षा जास्त सकाळी सकाळी केलेली पूजा ही खूप छान आणि सुंदर होते आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर सकाळी छान अशी सुंदर पूजा माझी झालेली होती. तर बघा, या पौष महिन्याचे जे रविवार आहेत तर या संपूर्ण महिन्यामध्ये 4 रविवार असणार आहे, त्याच्यामधला एक पहिला रविवार गेलेला आहे आणि आजचा दुसरा रविवार आहे. तर येणारा तिसरा आणि चौथा रविवारसुद्धा आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर आतापर्यंत ही पूजा केलेली नसेल तर नक्की करून बघा, आपल्याला खूप छान वाटतं आणि याचे चांगले फळ आपल्याला मिळतात. त्यामुळे ही पूजा आपण पौष महिन्यातील रविवारी करायची असते. तर ही पूजा आपल्याला वर्षातून एकदाच करायची असते. जशी आपण मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडणी करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे चारही रविवार पूजा करायची असते आणि पोथी वाचायची असते. फक्त याची पूजा मांडणी वेगळी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जशी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली तशीच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. फक्त एखादं तामण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे 6 गाठी द्यायच्या आहे, 6 तातू द्यायचे आहे आणि 6 रेघांचा आपल्याला मंडळ करायचं आहे. तर अशा प्रकारची साधी सोपी आपली पूजा मांडणी आहे. बघा, सकाळची सुंदर अशी पूजा मांडणी माझी झालेली होती आणि मग त्यानंतर मग आज रविवार होता तर मुलांना सुट्टी आहे म्हणून मग त्यांच्यासाठी काहीतरी बनवायचं होतं. तर त्यासाठी मी छानपैकी जे जे काही माझ्याकडे साहित्य होतं तर त्याच्यामधून मुलांसाठी नाश्ता करायला घेतला. तर सगळ्यात आधी हे जे तुम्हाला दिसतंय तर हे दिसायला अगदी पांढरं शुभ्र दिसतंय, त्यावरून सगळ्यांना लक्षात आलं असेल की हे खरवस आहे, ज्याला बऱ्याच ठिकाणी खिरूज असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे खरवस जे आहे ते मला गावाकडून आलेलं होतं. बऱ्याच वेळा दुधाचं सुद्धा मी बनवत असते, पण यावेळेस मला डायरेक्ट तयार करून आलेलं होतं. पण काय आहे ते पहिल्या सांजेचं बहुतेक आहे, त्यामुळे ते खूप कडक होतं आणि ते एकदम साखर न टाकता फिक्कं असं होतं आणि किसून घेतलेलं होतं. तर मग मी त्याच्यामध्ये वरून साखर घातलेली होती. तर साखर मी रात्रीच घालून ठेवली, कारण काय होतं ते एकदम पहिल्या सांजेचं असल्यामुळे खूप कडक असतं, त्यामुळे नरम पडायला थोडा वेळ लागतो. म्हणून मग मी रात्रीच कढईमध्ये हे खरवस जे आहे त्याच्यावरती मी रात्रीच साखर जी आहे तर ती टाकून ठेवलेली होती. त्यामुळे काय होतं, साखरेचा जो ओलावा आहे तो त्या खरवसमध्ये उतरतो आणि ते नरम होतं आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आता सकाळी मग मी ते काढून घेतलं आणि त्यानंतर छानपैकी गॅसवरती गरम केलं, कारण गरम केल्यानंतर ते गरम गरमच खायला खूप छान लागतं आणि सोबतच थोडंसं गरम जर आपण ते केलं तर त्यामुळे ते नरम पडतं आणि चवीलासुद्धा खूप भारी वाटतं. त्यामुळे मग मी ते कढई गॅसवरती ठेवून घेतली आणि छानपैकी एक 10 ते 15 मिनटं त्याला व्यवस्थित हलवून घेतलं. आता एकदम भारी आणि चवीला अगदी भन्नाट असं खरवस जे आहे ते आपलं तयार झालेलं होतं. यामध्ये मी वेलचीची पूडसुद्धा घातलेली होती आणि चवीनुसार जायफळसुद्धा थोडंसं घातलेलं होतं. तर छान असं खरवस जे आहे ते तयार झालेलं होतं. त्यानंतर मग मी सुद्धा ते खायला घेतलं, कारण आज पौष रविवार होता आणि मलासुद्धा उपवास होता आणि उपवासाला ते चालतं कारण ते दुधापासून बनवलेलं होतं. तर छान असं खरवस आम्ही खाल्लं आणि त्यानंतर मग मी काही कॉर्न माझ्याकडे होते, स्वीट कॉर्न, तर त्याचे दाणेसुद्धा मी आधीच काढून ठेवलेले होते. आता बऱ्याच वेळा आपण एखादी भाजी सोलायची असेल किंवा मग वाटाण्याच्या शेंगा आपल्याला सोलायच्या असतील किंवा मग एखादी भाजी निवडायची असेल तर ह्या ज्या काही सगळ्या वस्तू असतात तर त्या मी रात्रीच करून ठेवत असते, कारण सकाळी सकाळी खूप धावपळ होते आणि त्यामुळे आपला वेळसुद्धा जातो. आणि रात्री जर आपण असं आधीच पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्याला सकाळी टिफिनसाठी किंवा मग नाश्त्यासाठी घाई गडबड करावी लागत नाही. अगदी शांततेत आपले सकाळची जी सगळे कामं आहेत तर ती व्यवस्थित आवरून होतात. त्यामुळे लसूण सोलायचा असेल किंवा एखादी भाजी निवडायची असेल किंवा मग इतर काहीतरी कामं जी आहेत तर ती पूर्वतयारी आपण करून ठेवली तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यामुळे मग मी ह्या स्वीटकॉर्नचे जे सगळे दाणे आहेत ते रात्रीच काढून ठेवलेले होते आणि ते बाहेरच ठेवले. फ्रीजमध्ये ठेवले की त्याची चवसुद्धा थोडी वेगळी लागते. त्यामुळे मग मी ते बाहेरच झाकून ठेवले, कारण आता थंडीचे दिवस आहे आणि कुठलेही पदार्थ काही फार खराब होत नाही. त्यामुळे मग मी बरेच असे पदार्थ जे आहे ते बाहेरच ठेवत असते, फ्रीजमध्ये नाही ठेवत. तर छान असे स्वीटकॉर्न जे आहे ते मी एका कढईमध्ये मोठ्या अशा उकळून घेतले. ते बुडतील एवढं पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं, जास्त पण पाणी नाही टाकलं, कारण नंतर आपण ते पाणी जे आहे ते वेगळं करतो. त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये पुरेल इतकंच पाणी टाकलं. त्यानंतर मग ते एका चाळणीमध्ये काढून घेतले, जेणेकरून त्याच्यामधलं जेवढं राहिलेलं पाणी असेल ते सगळं बाहेर निघून जाईल. आणि तोपर्यंत मग मी त्याला फ्राय करण्यासाठी त्याच कढईमध्ये थोडं तेल घेतलं, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरे बस एवढंच मी घातलं, कारण मोहरी वगैरे आपण घातली तर मग त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते. अगदी साध्या पद्धतीने आपण जरी फोडणी दिलं तरी ते चवीला खूप भारी लागतं. तर जिरे आणि तेल, जिरे जे आहे ते तेलामध्ये छानपैकी होऊ दिलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट घातलं, थोडी हळद घातली, कोथिंबीर घातला आणि त्यानंतर जे उकळलेले कॉर्न होते तर ते कढईमध्ये घातले आणि छानपैकी एक 10 ते 15 मिनटं मी त्याला परतवून घेतलं. त्यानंतर मग माझ्याकडे काही मसाले आहेत जे मी पिझ्झा वगैरे किंवा सँडविच वगैरे करायच्या वेळेस वापरत असते. तर त्याच्यामधले काही मसाले होते, जसे की ओरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि चाट मसाला मी त्याच्यामध्ये घातला आणि थोडंसं काळं मीठ मी त्याच्यामध्ये घातलं, कारण चवीला थोडंसं भारी लागतं, त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये काळं मीठ घातलं. त्यासोबतच तो आपला पेरी पेरी मसाला असतो तर तोसुद्धा मी त्याच्यामध्ये थोडासा घातला आणि त्याला परत एकदा छानपैकी परतवून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला होता आणि चवीलासुद्धा छानच झालेला असेल, कारण आज माझा उपवास आहे त्यामुळे मी आज नाही खाल्लं. तर छान असे स्वीटकॉर्न जे आहे ते माझे तयार होत होते आणि त्याच्यासोबतच बाजूला जे स्वीटकॉर्न आहे तर ते मी त्याच्यामधलेच अर्धे काढून घेतलेले. तर ते दुसरा एक पदार्थ मला बनवायचा होता तर त्यासाठी मी बाजूला ठेवलेले, कारण परत उकडायचे, परत कढईमध्ये गॅसवरती ठेवून तेवढंच पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायचं. त्यामुळे मग मी एकदाच सगळे कॉर्न जे आहे ते व्यवस्थित शिजवून घेतले आणि त्याच्यामधलेच अर्धे चाळणीमध्ये ठेवले. तर छान असे मसाला कॉर्न आपण त्याला म्हणू शकतो. तर मसाला कॉर्न जे आहे ते तयार झालेले होते आणि मुलांनासुद्धा खूप आवडले. मुलांनी आवडीने खाल्ले कारण त्यांच्या आवडीचे मसाले त्याच्यामध्ये घातलेले होते. आणि ही स्वीट कॉर्न तर प्रत्येक छोट्या मोठ्या मुलांना आवडतातच, त्यामुळे ते आवडीने खातात. तर स्वीट कॉर्न झालेले होते. त्यानंतर मग थोड्या वेळाने मी परत त्याच्यामधले जे कॉर्न उरलेले होते ते कॉर्न मी एका स्टीलच्या छोट्या बाउलमध्ये काढले आणि त्याच्यामध्ये मेयोनीज घेतलं. तर ते सगळं छानपैकी व्यवस्थित एकत्रित करून घेतलं. त्यासोबतच ब्रेड होते, तर ब्रेड मी घेतले. आता तुम्हाला या सगळ्या तयारीवरून समजलंच असेल की मी काय करत असणार आहे. तर मी करत होते सँडविच, कारण आता बऱ्याच दिवसांपासून मी सँडविच केलेलं नव्हतं मुलांसाठी, तर ते मी करायला घेतलं. तर ब्रेड जे आहे ते मी रात्रीच आणून ठेवलेले होते. तर छानपैकी ब्रेड जे आहे तर त्यांना मी पुदिन्याची चटणी केलेली होती, तर ती व्यवस्थित लावून घेतली चमच्याने. त्यानंतर मग त्याच्यावरती बटाट्याची चटणीसुद्धा मी आज केलेली होती, ती व्यवस्थित लावून घेतली. आता हे आपल्या आवडीनुसार आहे, आपण बटाट्याची चटणी लावू शकतो किंवा मग बटाट्याची चटणी नाही घातली ब्रेडमध्ये तरी देखील चालतं, आपल्या आवडीनुसार आहे. आपण फक्त कॉर्न किंवा टोमॅटो, काकडी वगैरे सुद्धा घातली तरी देखील सँडविच जे आहे ते चवीला भारी लागतं. तर छान छान अशी बटाट्याची चटणी मी ब्रेडला लावून घेतली. त्यानंतर ऑरिगॅनो घेतलं आणि चिली फ्लेक्स आपल्याला लागणार होतं, कारण ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स हे आपल्या सँडविचमध्ये घातलं जातं, त्यामुळे मग मी ते घेतले. आणि ब्रेडवरती वरून स्प्रिंकल न करता मी डायरेक्ट त्या बाऊलमध्ये घातले, ज्याच्यामध्ये मी स्वीटकॉर्न आणि मेयोनीज एकत्र केलेलं होतं. तर छान असं त्याच्यामध्ये मी ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घातले आणि ते व्यवस्थित एकत्रित करून घेतलं. आणि त्याच्यासोबतच चवीला त्याच्यामध्ये मीठसुद्धा घातलं. मीठ तर मी जेव्हा कॉर्न उकळलेले होते तर त्यावेळेसुद्धा घातलं होतं, त्यामुळे आता फक्त जेवढं लागेल तेवढंच चवीपुरतं मीठ मी त्याच्यामध्ये घातलं. आणि त्यानंतर मग पास्ता मसाला माझ्याकडे होता तर तो घातला. त्याच्यानंतर पास्ता सॉस होता तोसुद्धा मी त्याच्यामध्ये घातला आणि सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकत्रित केलं. आता सगळे वेगवेगळे भांडी भरवण्यापेक्षा किंवा वेगवेगळं टाकण्यापेक्षा मी असंच एका छोट्या बाऊलमध्ये सगळं एकत्रित करत असते आणि त्यानंतर मग ब्रेडला ते लावून घेते. आता सगळंच मिश्रण जे आहे ते एकत्रित नाही करत, जे टोमॅटो आहे, काकडी आहे किंवा मग कॉर्नचं मिश्रण असेल तर ते मी वेगवेगळं ठेवत असते आणि ते नंतर एक एक करून व्यवस्थित ब्रेडला लावते. सगळ्यात आधी मी इथे एका मोठ्या स्टीलच्या ताटामध्ये 4 ब्रेड घेतले. आता एक एक ब्रेड जर आपण तयार केला किंवा एक एक सँडविच जर आपण तयार करायला गेलो तर त्यात खूप वेळ जातो, म्हणून मग मी अशा प्रकारे 4 ब्रेड एकदाच ठेवून घेते आणि चारही सँडविच एकदाच बनवते, जेणेकरून मग ते लवकर बनतात. तर चारही ब्रेड घेतले आणि त्यांना पुदिन्याची जी चटणी मी बनवली होती तर ती लावून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती टोमॅटो, काकडी टाकून घेतली आणि बटाट्याची जी चटणी केलेली होती तीसुद्धा आधी लावून घेतली होती. त्यानंतर मग त्याच्यावरती जे कॉर्नचं मिश्रण तयार केलेलं होतं तर ते घातलं आणि ते व्यवस्थित सगळ्या ब्रेडवरती पसरवून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती दुसरा एक ब्रेड ठेवून घेतला. आता दुसऱ्या ब्रेडला मी जी आपली लाल चटणी असते तर ती लावून घेतली. त्यानंतर मग व्यवस्थित ब्रेड जो आहे तो दुसऱ्या ब्रेडवरती ठेवून घेतला आणि त्यानंतर एक एक करून सगळे सँडविच जे आहे ते मी तयार करून घेतले. आता हे सँडविच जर आपल्याला अगदी 1-1.5 तासाच्या आतमध्ये खायचे असतील तर आपण एकदासुद्धा बनवून ठेवले तरीही काही होत नाही, छान राहतात. आणि जर आपल्याला संध्याकाळी बनवायचे खायचे असतील आणि सकाळी जर आपण बनवून ठेवत असू तर ते थोडे भिजतात, कारण आपण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ओले पदार्थ जे आहे ते वापरतो. त्यामुळे मग मी एकदाच जेव्हा आम्हाला संध्याकाळी बनवायचं असेल तर मग मी संध्याकाळी जेव्हा खायचं असेल तेव्हा एक तास आधीच असे सगळं बनवून ठेवते, जेणेकरून मग आपल्याला सगळ्यांना वेळसुद्धा देता येतो आणि सगळ्यांना आपण एक एक करून सँडविचसुद्धा लवकर देऊ शकतो.
आपले
त्यामुळे मग मी अशी तयारी जी आहे तर ती करून, तर हे सँडविच मेकर मी घेतलं आणि त्याच्यामध्ये मी तूप लावून घेतलं, कारण आज नेमकं माझ्याकडे बटर नव्हतं, त्यामुळे मग मी तुपानेच काम चालवून घेतलं.
ठेवते.
तर छानपैकी तूप दोन्ही साईडने लावून घेतलं.
तर.
त्यानंतर त्याच्यामध्ये सँडविच टाकून घेतलं आणि मस्तपैकी दोन्ही साईडने भाजून घेतलं आणि छान असं कुरकुरीत सँडविच जे आहे तर ते आपलं तयार झालेलं होतं आणि मुलांनासुद्धा खूप आवडलं, कारण सँडविच म्हटलं की मुलांना ते खूप आवडतं. तर तुम्हीसुद्धा मुलांसाठी सँडविच कशा प्रकारे तयार करता हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. आणि यासोबतच व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.